Hello, good morning students and my dear friends. बघा, घाबरून जाऊ नका. परीक्षा जवळ आली, अरे अरे अरे, परीक्षा जवळ आली, आता काय करू? घाबरून जाऊ नका. भाषांतराची सर्वात सोपी पद्धत मी तुमच्यासाठी आणलेली आहे. बघा, बरेच मुलं म्हणतात, सर भाषांतरच करता येईना हो, आता काय करावं? मला काय करू नको, युट्यूबवरती जाय, त्या ठिकाणी English Guru Alane sir type कर, तुला सर्व व्हिडिओ दिसतील. तुला कोणती पद्धत भाषांतराची हवी आहे? बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि ती पद्धत आत्मसात करण्यासाठी आपल्याला व्हिडिओ बघणं, संपूर्ण संपूर्ण व्हिडिओ बघणं जरुरी आहे. नाही तर काय कसं होतं मुलांनो, काही मुलं अर्धवट व्हिडिओ बघतात आणि सोडून जातात. मग सर मला हे कर्ता कर्म क्रियापद कुठं लिहावं काहीच कळणार नाही. बघा मित्रांनो, या ठिकाणी कर्ता कर्म क्रियापद हे लक्षात ठेवण्यापेक्षा आपण या वाक्यामध्ये कुठं आणि कसं शब्द कुठला कुठे घ्यायचा. बघा, आता काही ठिकाणी कसं होतं माहिती आहे का, बऱ्याच ठिकाणी मुलांना शब्दच कुठे घ्यावा कळत नाही. आता हा पहिला शब्द आहे, दुसरं पहा, इथं मी शब्द वाक्य लिहिले, मनीषाला आंबे खायला आवडतात. आता या ठिकाणी मनीषाला आंबे खायला आवडतात, परंतु आपण लिहायचं कसं बाबा? या ठिकाणी कर्ता कोण आहे? हे कर्ता आहे, हे कर्म आहे, हे क्रियापद आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला असं नाही करायचं की लयच माझ्या लक्षात राहत नाही, कर्ता कर्म क्रियापद लक्षात जरी राहत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. टिप्स म्हणजे कोणते बघा बरं मित्रांनो, ही टिप्स लक्षात ठेवत असताना आपल्याला फक्त बघायचं आहे की बघा बरं या ठिकाणी आता हे नाव काय आहे, मनीषा. हे सुरुवातीला आपण लिहायचं जे काय असेल ते, ही शी it काय असेल ते. आता समजा इथं नाव दिलं आपण मनीषा, मग इथं लिहा ना मनीषा, MANISHA, हे झालं मनीषा. बरं काय बरं मनीषा, मनीषाला काय आवडतात? आंबे. मग इथं काय लिहिणार? मनीषा लाईक. आता शेवटचा जो शब्द आहे, जो क्रियापद आहे ते आपल्याला सुरुवातीला घ्यायचं. प्रत्येक वाक्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे झालं नंबर 1चा ओके, 1 2 3 4 असे येते ना, पण आपल्याला 1 आणि शेवटपासून पहा आवडतात खायला आंबे असं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे उलट इंग्रजीमध्ये लिहित असताना आपल्याला पहिला कर्ता घेतल्याच्या नंतर शेवटपासून असं उलट यायचं आहे. आता पहा मनीषा इथं काय घेतलं आपण, Manisha like to eat mangoes. Manisha like, आता पहा LIK, Manisha like काय अर्थ बाळा, Manisha like to eat mango.
MANGOES. आता पहा, मी काय लिहिलं मुलांनो या ठिकाणी? मँगो म्हणजे एक आंबा आहे का? मँगो ES का लावलं मी या ठिकाणी? MANGOES. जेव्हा आपण एखाद्या वेळेस अनेक वस्तू असतात त्याला आपण एस किंवा ES लावत असतो. हे फार महत्वाचा मुद्दा आहे. नाही तर काय करतील? Manisha like to eat mango. आता या ठिकाणी मँगोज असं दिलेलं आहे म्हणजे आंबे. या ठिकाणी एक असेल तर मँगो लिहिलं असता. मनीषाला आंबा खायला आवडतो, मग आपण एक लिहिलं असतं ना आंबा. पण या ठिकाणी मँगोज आहेत. Manisha like to eat mango. तर पहा, तिला अभ्यास करायला आवडतो. पहा, नंबर 2 घ्या. तिला, आता कोणाला रे? या ठिकाणी एखादं कोणाचं नाव आहे का? नाही. पण तिला म्हणजे कोणा इथं मुलीचं नाव आपण दिलेलं नाही. फक्त इथे लिहायचं तिला. तिला अभ्यास करायला आवडतो. काय करायला आवडतो बाळा? अभ्यास. तिला अभ्यास करायला आवडतो. आता करायला आवडतो. आता बघा बरं, या ठिकाणी आपण काय लिहिणार ते? सुरुवातीला काय घ्यायचं आहे? आवडतो. तिला म्हणजे काय रे? तिला आता काय म्हणजे तिला म्हणजे तर नाव येणार ना, मुलीचं नाव नाही. मग तिलासाठी आपण शी घेत असतो. पहा, काय घेतो आपण? शी. SH शी म्हणजे ती, HE ही म्हणजे तो, it, it म्हणजे ते, तो ती ते असेल तर दे घ्यायचं. अनेक असतील तर आपल्याला दे घ्यायचं. पहा, आता या ठिकाणी एकच आहे ती, ती मुलगी आहे म्हणून काय घेणार? शी. शी. आता काय बाळांनो, शीच्या नंतर आवडणे काय घेतो आपण? लाईक किंवा लव. आपण या ठिकाणी लाईक घेऊ. शी लाईक, शी लाईक काय आवडतं तिला? काय करला? Like to study. बघा, she like to study. Like to अभ्यास म्हणजे स्टडी, STUDY. पहा, एवढं सोपं आहे, पण तुमच्या लक्षात बसलं तर. नाही तर कसं होईल, तुम्ही आपलं चला सर सांगतात आपण ऐकायचं, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. मग काय फायदा परीक्षेत गेला बाळा विचार करायला कसं करू सर आता, आणि सरनं तुम्हाला सांगितलं असं लिहायचं, पण लक्षातच बसणार. कर्ता कुठं लिहू, कर्म कुठं लिहू, क्रियापद कुठं लिहू, सांगितलं बाळा. कर्ता घे, क्रियापद घे, व्हायला राहिला जो वाक्याचा भाग आहे तो असं उलट कमान लिहायचा. म्हणजे एकदम सोपा मार्ग आहे. आणि हे आपल्या लक्षात ठेवायचं असेल तर आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघितलाच पाहिजे. प्रत्येक वाक्य मी या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट करून सांगत असताना आपलं लक्ष समोर असलं पाहिजे. आणि वही काढा, वही काढून आपल्या वहीवरती लिहा, म्हणजे तुम्हाला काय होईल, त्याचा फायदा होईल. आता पुढचं वाक्य सांग मला. विद्यार्थी दररोज गृहपाठ पूर्ण करतात. विद्यार्थी स्टुडंट्स आहे का नाही, विद्यार्थी काय करतात? विद्यार्थी दररोज गृहपाठ, गृहपाठ पूर्ण. आता आपल्याला या ठिकाणी पूर्ण करतात की गृहपाठला काय म्हणायचं हे आपल्याला माहीत पाहिजे. बरेच मुलं गोंधळून जातात, सर आणि माझ्या लक्षात होतं हो सर, लक्षात आता आता येईल पण टाइम नाही बाळा, तसं नाही करायचं. आता इथं काय लिहिणार मग आपण? विद्यार्थी स्टुडंट्स, STUDENT, students काय करतात बाळांनो? पूर्ण करतात. काय करतात? स्टुडंट्स कंप्लीट, हे का नाही? Students complete homework every. Students complete, COMPLETE, complete. काय करतात पूर्ण? पहा, स्टुडंट कंप्लीट म्हणजे पूर्ण करतात होमवर्क एव्हरी डे. आता इथं उलट येणार असं, हे बाण असं घ्या, हे झालं करतासाठी, नंतर पूर्ण असं या उलट म्हणजे काय होईल? स्टुडंट कंप्लीट म्हणजे पूर्ण, गृहपाठसाठी केला homework, HOMEWORK, homework म्हणजे गृहपाठ. आणि काय रे? एव्हरी डे, कधी? Every day, EVERY day. आता हे शब्द आपल्याला आले पाहिजे, म्हणजे काय होईल की आपलं वाक्य बरोबर येईल. Students complete homework every day, students complete homework. आई दररोज स्वयंपाक करते. आता आई काय करते बाळांनो? आई दररोज स्वयंपाक करते. कोणासाठी? आपल्या बाळांसाठी. आई दररोज स्वयंपाक करते. हे लिहित असताना आपल्याला या स्वयंपाकाला काय म्हणायचं? आई दररोज स्वयंपाक करते, स्वयंपाकाला काय म्हणायचं हे आलं पाहिजे. आता आपल्याला म्हणतो कुक म्हणजे स्वयंपाक, पण दररोज करत असताना आपण काय लिहिणार मित्रांनो? आता पहा, आईसाठी काय लिहितो आपण? मदर माहित आहे 100%, व्हेरी गुड. मदर म्हणजे आई. आता पहा काय करते बरं आई? सांग मला काय करते आई? Mother does cooking daily. आता mother, MOTHER, mother does D cook, cook म्हणजे स्वयंपाक, पण कुकिंग असं काय म्हणतात? म्हणजे तिची क्रिया जी आहे ना ती दररोज चालू आहे. Mother does cooking, COOK, cooking, दररोजसाठी every day किंवा daily. Mother does cooking daily.
डेली म्हणजे दररोज. पहा, आता या ठिकाणी मुलांना तुम्हाला डू आणि डज काय घ्यायचं हे सांगतो मी. डू म्हणजे जर समजा एखादं वाक्य आपण हे पहा, डू म्हणजे करणे, पण डज म्हणजे करते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता स्वयंपाक कुक आहे, कुक म्हणजे स्वयंपाक होते. कुकिंग का रे? कुकिंग यामुळे विद्यार्थी मित्रांनो की तिची क्रिया आहे, चालू क्रिया आहे. आणि डेली म्हणजे दररोज, ती दररोज स्वयंपाक करत असते. पहा, करते. आता पुढचं वाक्य सांग बरं, मुलींना पोहायला आवडते. पहा, मुलींना, आता हा नवीन शब्द आलाय पोहायला. मुलींना पोहायला आवडते. आता बऱ्याच ठिकाणी मुलींना डान्स करायला आवडतो आहे का नाही? मुलींना नृत्य करायला आवडते, मुलींना पोहायला आवडते, असं आपण नवीन वाक्य घेतलेलं आहे. आणि या वाक्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला what is words म्हणजे पहा, आपल्याला पोहायला जो शब्द आहे याचा आपल्याला पोहायला काय म्हणायचं बा विचार करायला आमचा रमेश गेला ऑफिस वर्गात, परीक्षेला पोहायला काय म्हणतात विसरूनच गेला. या ठिकाणी ते पाहायला स्विम म्हणजे पोहणे. पहा, स्विम. मग मुलींना पोहायला आवडते या ठिकाणी नाही, मुलींना पोहायला आवडते, सॉरी, मुलींना पोहायला आवडते, इथं आपण आवडते लिहा, येथील आपण मुलींना पोहायला आवडते. आता हे आवडतेसाठी आपल्याला लाईक घेतो, पण स्विम हा शब्द होतो. मग काय मुलींना girls like to swim, girls इथल्या गर्ल्स, मुलींना गर्ल्स घेतो आपण, GIRLS, girls like to swim, SWIM, girls like to swim. आता पहा, आम्ही दररोज गटात अभ्यास करतो. आता माझी मुलं पहा, माझी मुलं प्राची, देवयानी, दुर्वा, सृष्टी ह्या काय करतात रे? सर आम्ही दररोज गटात अभ्यास करतो. मग लिहू कसं? मग हे वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचं कसं बघा मित्रांनो, विद्यार्थी लिहितो, आम्ही दररोज गटात अभ्यास करतो. इथे लिहा वाक्य, आम्ही दररोज दररोज गटात अभ्यास करतो. आता गटात म्हणजे काय? आम्ही दररोज गटात अभ्यास करतो. आता गट म्हणजे काय मुलांनो? ग्रुप. तर पहा, गटामध्ये अभ्यास करण्याचा फायदा असा आहे की एखाद्या मुलाला एखादा प्रश्न जर येत असेल तर तो दुसऱ्या मुलाला विचारू शकतो आणि त्याचं जे काय सोल्युशन आहे ते त्यांच्याकडून समजून घेऊ शकतो. उदाहरण सांगतो, माझ्या वर्गातले विद्यार्थी गटात अभ्यास करतात. गटात बसल्यानंतर हुशार मुलगा असेल तर ज्या मुलाला समजा एखादं गणित येईना, मग तो काय करतो, दुसऱ्या मुलाला विचारतो.
जी दुसरी मुलं त्याला सांगतात, बाबा आपण एखादा गुणाकार घेतला तर गुणाकारामध्ये हातचा कसा घ्यायचा हे त्याला समजत नसेल तर पुढच्या विद्यार्थ्याला समजून सांगतो. आता आम्ही साठी काय घेणार मुलांनो? आम्ही काय घ्या? We, right, we. आता वी म्हणजे आम्ही. काय करता बरं तुम्ही? अभ्यास करतो. We study, right? We study in groups. We study, STUDY, we study in group every day. In group, GROUP, group. We study in group. We study in group every day. ERYDY. आम्ही दररोज गटात अभ्यास करतो. हे शब्द आपल्याला आले पाहिजे मित्रांनो. नाही तर काय होतंय की सर परीक्षेत गेलो मी, मला काय शब्दच आठवण नाही हो, मी काही लिहून टाकलं. नाही बाळा, आपल्याला आपली जी वर्ड बँक आहे का ती आपल्याला भरमसाठ करायची आहे. दररोज कमीत कमी 10 शब्द पाठ करा, आरशा पुढे उभे राहा, ते शब्द सारखे म्हणा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल की सर मला आता शब्द पाठ व्हायले. माझे विद्यार्थी दररोज कमीत कमी 5 शब्द पाठ करतात नवीन नवीन. कशावर घेऊ? मी दररोज शाळेत जातो. मी दररोज शाळेत जातो. बाळा तू दररोज कुठे जातो? शाळेत. मी दररोज शाळेत जातो. आता पहा, मी दररोज शाळेत जातो, मग लिहिणार कसं? आता मी साठी, आता मी म्हणजे कोण? आय. काय लिहिणार? I go to school every day. I म्हणजे मी, मी साठी घ्यायचं I go to school म्हणजे शाळेत, गो टू स्कूल. पण कधी? I go to school, मी शाळेत जातो, पण कधी? एव्हरी डे म्हणजे दररोज. पहा मित्रांनो, एकदम साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला भाषांतराची सर्वात सोपी पद्धत सांगितली. काहीच नाही मित्रांनो, एकच सांगतो तुम्हाला, पहिल्यांदा कर्ता घेतला, पुन्हा येतो मी असो, she, he, she, it, me, they जे असेल ते किंवा एखादं नाव असेल ते घ्या, नंतर शेवटचं क्रियापद घ्या आणि राहिला पार्ट ऑफ सेंटेन्स म्हणजे जे काय भाग राहिला तो त्या वाक्याचा त्यामध्ये टाकून द्या. 100% तुमचं वाक्य बरोबर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हाला परीक्षेमध्ये 5 पैकी 5 मार्क भेटतात भाषांतरासाठी. त्यामुळे माझे सर्व भाषांतराचे व्हिडिओ बघा, 100% तुम्हाला फायदा होईल. Thank you for watching. धन्यवाद.